जे झटपट आणि इन शॉर्टमध्ये तुम्हाला मी रेसिपी सांगते. तर हे आज आपण काहीतरी नवीन ट्राय केलं आहे
म्हणजे काय आपलं जे आहे तेच. आणि आपल्याला डाएट पाळायचं असेल तर आपलं आता आपलं वय झाल्याच्यामुळे झाल्यामुळे कसं आपण भात वगैरे कमी करायला पाहिजे.
तेच. Good morning. पहाटेचे पाच वाजलेत आणि ना नेहमी माझं रुटीन असतं की पाच वाजता उठून मग मम्मीची सगळी तयारी करायची, म्हणजे आपला नाश्ता आणि टिफिन वगैरे. तर आज आहे ना मी कोबीची भाजी करते आणि कोबी कसं मी ना आदल्या दिवशी रात्रीच कट करून ठेवला. तर जी भाजी आपल्याला करायची किंवा जी काही तयारी करायची आपल्याला नाश्त्याची, जेवणाची, मम्मीच्या टिफिनची, ते मी आदल्या दिवशीच करून ठेवते. आता ही कोबीची भाजी अगदी सोप्या पद्धतीने करते, म्हणजे कांदा, कढीपत्ता, राय, परत चण्याची डाळ ही रात्रीच भिजून ठेवली होती, पाण्याच्या बाटल्या भरल्या सोबत मम्मीच्या. आता जे प्यायचं पाणी वगैरे आहे ना ते रात्रीच मग असं गरम कोमट करून देतो, म्हणजे छान उकळी येऊन देतो आणि नंतर मग सकाळी ते थंड होतं, त्याच्यामुळे ते बाटल्यांमध्ये भरायला बरं पडतं. सोबत पाण्याच्या बाटल्या भरल्या आणि इकडे चपात्यासुद्धा करते. मम्मी अगदी दोन ते तीनच चपात्या खाते, जास्त काही खात नाही मम्मी, कारण सकाळ सकाळ चपात्या पण नको वाटतात त्याच्यासाठी. आणि बाहेर तुम्ही बघताय पूर्ण अंधार आहे, मला असं वाटते मी एकटीच उठून काही ना काही इकडे खुडबुड खुडबुड करते असं वाटते. आता ही झाली माझी कोबीची भाजी तयार, छान डब्यात भरली आहे आणि सोबत मग मम्मीला चपात्या गरम गरम. आता हे आपलं रोजचं असं रुटीन ठरलेलं असतं, म्हटलं की आज तुमच्यासोबत आपण शेअर पण करूया. माझं सकाळ संध्याकाळ आणि पूर्ण दिवसाचं रुटीन आहे ना मी तुमच्यासोबत लवकरच प्रॉपर पद्धतीने शेअर करेन.
नमस्कार मंडळी, मी पायल. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ देत. आज शनिवार आहे आणि सकाळी तुम्ही बघितलं तर भाजी चपाती अजून काय काय असं हे सगळं माझं नेहमीचं काम असतं. आणि प्लस मम्मीला वेगवेगळ्या टिफिनला काही ना काहीतरी देतच असते. कधी कधी नाहीच जमलं तर मग नाही जमलं, पण प्रयत्न हा असतो की नेहमी मम्मीला टिफिन द्यावा. परत थोडंसं ना काम करून आवरून आता मी आहे ना आले इकडे नाश्ता घेण्यासाठी, दूध वगैरे घेतलं आणि अजून नाश्त्याला काय हवं आहे ते घेतलं. आणि आता इकडे थोडंसं म्हटलं झोपाळ्यावर बसूया गार्डनमध्ये. ऊन तर आहे त्या साईडला, तिकडे त्या साईडला समोर ऊन आहे, बट मी इकडे थोडंसं आहे ना झोका घेत बसले. आता थोडंसं जाता जाता ऊन घेईन आणि मग घरी जाऊन मग नाश्ता करूया. चला, भाऊ झोपलाय अजून, बघूया उठलाय की नाही ते बघूया. आता इकडे ऊन घेते पाच मिनटं आणि जाते. बरं वाटतं यार एकदम ऊन घेतलं की सकाळ सकाळ. गार्डनमध्ये नेहमी यायला पाहिजे, पण नेहमी पॉसिबल नाही होत, तर मग जेव्हा जमतं तेव्हा मग येते गार्डनमध्ये. ते काहीतरी आहे आज सत्यनारायणाची पूजा वगैरे. भाऊ शिरा खाणार का? कालचं आहे, गरम केलं आहे, त्या साखर वगैरे ॲड केली आणि तूप ॲड केलं आहे आणि दूध पण. हं, सगळं सांगून देते. टेस्ट करून बघ कसं झालं आहे.
मस्त. इथे मी डाळ पण शिजवून घेतली आहे आणि आता सोबत आहे ना भाजी तर आपली सकाळीच झाली होती, ती भाजी पण झाली आहे. भाऊ तू मटरची भाजी खाणार का? मटर आणि बटाटा चालेल ना? कोबीची खाणार का? म्हणजे कोबीची आहे पण मटर आणि बटाटा तुला तिखट लागतं ना काहीतरी. कोबीची खाणार की मटर आणि बटाट्याची करू? हे सोलावे लागतील मला. चला करून घेते भाजी. इकडे ना मटर साफ करते मी. भाऊला मटरची भाजी हवी ना, ह्यातले थोडे मटर आहे ना खिचडीसाठी ठेवेन. आणि ना मी काय केलं, एकदम सोपी आणि एकदम सिंपल मस्तपैकी टेस्टी लागते एकदम रेसिपी. त्याच्यामध्ये ना अद्रक आणि लसूणची थोडी पेस्ट घेतली, त्यानंतर आहे ना मिरची एक ॲड केली आणि कांदा अशा पद्धतीने बारीक उभा चिरून घेतला, कारण ना त्याच्यामध्ये फ्लेवर आणि मग टेस्ट वेगळी येते कांद्याची. आणि अशा बारीक चिरून नाही घेतल्या मी, जसं आपण नॉर्मल भाज्यांसाठी वगैरे घेतो, उभा चिरून घेतला. त्यानंतर बटाटा घेतला आणि टोमॅटो घेतला आणि ना फोडणीमध्येच मीठ ॲड केलं आहे. अशा प्रकारचं भाजी केली ना एकदम मस्त लागते, चविष्ट. मटर ॲड केले आणि ना छानपैकी असं दोन मिनटं परतून घेतलं आहे. आता ना आपण मसाले ॲड करूया. म्हणजे तो सोपी रेसिपी आहे पण ना ती थोडीशी पद्धत वेगळी केली ना तर मग एकदम छानच होते भाजी. हळद ॲड केली, आता मसाला ॲड करते आणि थोडासा एव्हरेस्ट गरम मसाला पावडर आता मिक्स करून घेते. म्हणजे झटपट आणि इन शॉर्टमध्ये तुम्हाला मी रेसिपी सांगते, म्हणजे मी कशी करते त्या पद्धतीने. तुम्हाला जर आवडली ही पद्धत तर नक्कीच करून बघा तुम्ही. आणि मसाला पण थोडा कमीच ॲड करायचा, अशी लालसर नको आहे आपल्याला, असा ऑरेंज कलर वगैरे असा आला पाहिजे. तर हे मिक्स करून झाले छान. आता याच्यामध्ये ना मी जेवढं शिजेल ना भाजी तेवढंच पाणी ॲड करणार आहे, म्हणजे जास्त पण नाही, बघा बस एवढंच पाणी ॲड करते मी याच्यामध्ये. आणि कांदा उभा कापल्यामुळे काय होतं की आहे ना ह्याला छान फ्लेवर येतो आणि टेस्टला पण भारी लागते. तर हे आता आपण आहे ना शिजून देऊया. झा कशी झाली आहे? चांगली झाली आहे? ओके ठीक आहे.
सो गाईज, आता आमचा क्लास झाला कंप्लीट. आता हे आहे ना आपलं डेलीचं रुटीन आहे, म्हणजे काही दिवसच असणार आहे. सो आता क्लास झाला कंप्लीट, ताई चालले घरी, मी थोडा बाहेर चाललेलो आहे. आणि हां, कालचा ब्लॉग जर तुम्ही नसेल बघितला त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की आपण ताईचं गाणं शूट केलेलं आहे. सो ते ना उद्या येईल आपल्या चॅनलवरती शॉर्ट्स व्हिडिओमध्ये आणि इंस्टाग्रामला येईल माझ्या आय डीवरती मंदार आर्टिस्ट म्हणून. सो येस, तुम्ही बघा नक्की. आणि कसं वाटलं गाणं तुम्हाला आहे ना कमेंट करून सांगायचं आहे.
नक्की कमेंट करून सांगा. चला
तर हां, तर आता ताई आहे ब्लॉगमध्ये, मी चाललो आहे बाहेर.
येस, आपण ब्लॉग कंटिन्यू करूया.
बाय.
चला बाय, सांभाळून जा आणि लवकर ये. आता संध्याकाळची वेळ आणि मी आले स्टेशनला, कारण आहे ना मिक्सर घ्यायचा आहे आपल्याला. तर त्याच्यासाठी आहे ना एका नाही दोन नाही भरपूर दुकानात मी फिरले स्टेशनच्या, तर मला ना मनासारखा मिक्सर कुठे मिळालाच नाही, कारण आहे ना तो एकदम म्हणजे बोलतात ना मजबूत वाटत नव्हता आणि प्राईस पण खूपच जास्त सांगत होते आणि त्याचा मला शेप पण पसंत नव्हता पडला. मग त्याच्यामुळे म्हटलं की घरी जाऊया आणि नंतरच काय ते डिसाईड करूया नक्की काय करायचं. घरी आले आणि मी आहे ना बघितलं भरपूर ठिकाणी आपले मिक्सर वगैरे, पण आहे ना चांगल्या चांगल्या व्हरायटीचे मला कुठेच मिळत नव्हते. म्हणजे असे बोलतो ना आपण मजबूत असे काय वाटत नव्हते. आणि आता जो घरी मिक्सर आहे ना तो पण मी तुम्हाला दाखवते.
तो मजबूत पण आहे आणि चांगला पण आहे, म्हणजे भरपूर वर्ष टिकला तो. तर आता त्याचा प्रॉब्लेम हा झाला की ना तो चालतच नाही व्यवस्थित. मला वाटते ते एकदा मी विचारून बघते त्याचा खर्च किती सांगतायत आणि जर कमी असेल तर मग आपण तेच रिपेअर करून घेऊ, कारण कशाला ना उगाचच एवढे पैसे घालवायचे थोडक्यासाठी. जर शंभर दीडशे रुपयांमध्ये होत असेल तर ठीक आहे. असं म्हणजे कसं आपण थोडं थोडं पैसे वाचवायला पण शिकलं पाहिजे. आणि आम आम्ही काय असं म्हणजे रोज रोज आपलं काय वाटणातलं जेवण नसतं, आठवड्यातून एक आठवड्यातून दोनदा वगैरे असं आपण काही वाटलं मिक्सरला काय केलं तर मग ते आपण आठवड्याभरासाठी आपण ते ठेवू शकतो. तर असं आहे. तर त्याच्यामुळे मग घरी आहे तो पहिले उद्या घेऊन जाईन मी आणि रिपेअर करून किती बोलतात ते बघ. भाऊ अजून आला नाही आहे, नऊ वाजले तर भाऊ पण येईल आता थोड्या वेळात. तर असे. आणि मी आहे ना एक गोष्ट आणली, मी तुम्हाला दाखवते. हे ना खजूर आणलेत मी, त्याला किमिया खजूर म्हणतात. तर हे आपले आहेत ना किमिया खजूर आहेत आणि ते मी ना फर्स्ट टाईम ट्राय करते. डॉक्टरांनी केव्हा सांगितलेलं, सहा महिने झाले. तर मम्मी म्हटले की हो डेट आहे त्याची, हो डेट बरोबर आहे, सगळं बघून घेतलं.
पण फ्रेश आहेत ना? तारीख बिरीख काय? तारीख आहे?
ते अर्धा किलोचं आहे ना बॉक्स आला आपल्याकडे. तर अशा पद्धतीचे हे खजूर आहेत, थोडेसे ड्राय आहेत पण एकदम पण नाही, असे मऊ आहेत. तर हे डॉक्टरांनी सजेस्ट केलेलं की तुम्ही किमिया खजूर खा दिवसातून एक ते दोन, तर ते आपल्या हेल्थसाठी चांगले आहेत, म्हणून मग हे घेऊन आले.
बघू मी टेस्ट करून.
ठीक
खरंच का चांगली असं हे फ्रीजमध्ये वगैरे नको ना ठेवायला?
नाही, बाहेर पण चालतील. मी रीड करते त्याच्यावर काय लिहिलं आहे ते,
बघ आतमध्ये कीड वगैरे असं काय नसतं.
हे सगळं दिलेलं आहे याच्यामध्ये.
तू पण खाऊन बघते, मला काही दिसत.
आमचे फॅमिली डॉक्टर आहेत ना, तर त्यांनी सजेस्ट केलं होतं की तुम्ही हे एकदा खा, म्हणजे कसं शुगरसाठी पण काही हे नाही आहे, चांगले आहे.
खाऊ शकतो ना?
हां, टेस्टला आहेत बरे.
हम्म, बरे, जास्त गोड पण नाही आहेत.
ओके. जे आपण बाहेर नाही का एकदम ओले ओले असतात ते खजूर, त्या प्रकारे नाही लागत ना?
बघ जरा. हा हा. नाही नाही, पण बरे आहेत, म्हणजे जास्त ऑइली म्हणजे नाही का ते ओलसर ओलसर वगैरे ते नसं.
ओके. हां, गोड ओले असतात, ओलसर तसे नाही आहेत. असे खजूर आहे ना एकदम असे थोडे ड्रायवाले, पहिल्यांदा खाते.
हम्म,
मस्त आहे मम्मी.
मस्त आहे. गोड पण नाही जास्त.
हम्म. गोड पण नाहीत आणि एकदम सॉफ्ट मुलायम लागत आहेत. आणि जास्त पण किंमत नाही याची, अर्धा किलो एकशे तीस रुपये.
हम्म.
मला वाटलेलं महाग आहे, दोनशे अडीचशे रुपये असेल, तर अर्धा किलो
हा, मला पण तसंच वाटत होतं. जरा चेक कर आतमध्ये काय नाही ना, म्हणजे असं.
काहीच नाही आहे, फ्रेश आहेत एकदम आतून.
फ्रेश आहे.
हम्म.
फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही ना?
नाही नाही, त्यांच्याकडे पण बाहेरच बॉक्सेस असतात. तर मग आहे ना हे एकशे तीस रुपयाचे अर्धा किलो किमिया खजूर जर तुम्हाला आणायचे असतील ना तर तुम्ही मार्केटमध्ये जाऊन आपले ड्रायफ्रूट्सचे वगैरे दुकानं असतात किंवा मग आपलं फरसाण वगैरे स्वीट्सचे दुकान असतात, त्यांच्याकडे पण मिळून जाईल.
हा.
मेन म्हणजे फ्रेश लागत आहेत, ते जास्त महत्त्वाचं आहे.
हम्म.
दोन तरी आरामात खाऊ शकतेस तू.
हे ना, सांगित विचारलंच त्यांना.
हां, त्यांना पण विचारलं, ते म्हटले की दोन खाऊ शकतो आरामात, असं काही डायबिटीस असं काही हे नाही आहे. तर हे आज आपण काहीतरी नवीन ट्राय केलं आहे बाबा, काहीतरी आणले तर असं चांगलं निघालं ना तर बरं वाटतं, नाहीतर मग असं फसायला होतं कधी ते आपण गोष्टी आणतो आणि त्या मनासारख्या नाही निघत, तर मग पैसे पण वेस्ट जातात आणि उगाचच गोष्ट पण आपल्याला मनासारखी नाही मिळत.
हम्म. तेच ना.
पण हे मला वाटलेलं की असतील चांगले, कारण डॉक्टरांनी सजेस्ट केलं आहे म्हणून.
चांगलं.
पाणी प्यायला बरं वाटतं ना, पाणी पितेस वगैरे ते.
हा, आता जेव्हा माझी अ, किती पैसे खर्च झाले आपल्याला लाखाच्या वरती खर्च झाला तब्येतीसाठी.
खूप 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 मम्मी ॲडमिट वगैरे होती ना, तर खूप खर्च झाला. आणि मेन रिझन हे होतं की पाणी जास्त मम्मी प्यायची नाही, पाण्याचं हे कमी होतं मम्मीचं.
भरपूर झाला आणि प्यायची नव्हती पाणी. आणि ताप पण निघत नव्हता. पण आता आता ते मी नाही का पाच सहा दिवस इंजेक्शन सुई वगैरे लावलेली होती.
हम्म. हां,
त्याच्या आधी पण दोन वेळा ॲडमिट होती.
तेच.
पण ते सगळं झालं आता आणि आता भरपूर सारं पाणी पिते मी. म्हणजे अ, खूप पाणी पिते आता पै अगदी.
हम्म. आपलं म्हणजे जे आजारपण असतात किंवा काय असतं, तर मेन त्याचं कारण काय असतं की आपण पाणी कमी पितो, कारण आप आणि आपलं डाएट, आपल्या डाएटमध्ये काहीतरी आपल्याला सुधारणा केली पाहिजे.
थोडंसं दाखव. काय? हां.
आपलं जेवण वगैरे असतं, कधी ते आपण काय होतं, आपण बाहेरच्या कामांमुळे आपण व्यवस्थित आपण पाणी पित नाही किंवा मग आपण वेळेवर जेवण करत नाही, आपण दुर्लक्ष करतो आपल्या हेल्थकडे आणि ते आपल्याला वाटतं हां, आपल्याला काय वाटतं ठीक आहे एका वेळेला दोन वेळेला, पण ते सतत सतत आपलं पण ते रुटीन बनून जातं.
स्वतः आपल्या घरचंच उदाहरण आहे. बनून जातं.
पण त्यापेक्षा काय करायचं, आपण पाणी जास्त प्यायचं, वेळेवर नाश्ता, जेवण. आणि काय काय लोकं काय करतात, सकाळी उपाशी पोटी निघतात आणि डायरेक्ट दुपारी जेवण करतात. मग तो जो पिरियड असतो मधला, सकाळपासून दुपारपर्यंतचा, मग त्यावेळेत आपण काय करणार, असं एकदम सुकत येणार, मग आपल्याला त्रास होणार. सो व्यवस्थित डाएट सगळ्यांनी फॉलो करा. डाएट इन the sense असं काही महागडं महागडं आपल्याला खायचं नाही आहे.
होय, तेच.
घरी जे छान छान गोष्टी आपल्या बनतात तेच. आपला नाश्ता नॉर्मली असतो तो.
कारण की मा- कारण माझाच अनुभव, आपलाच अनुभव आहे. कारण की मीच अ, मीच अ, म्हणजे खाण्यापिण्याकडे लक्ष देत नव्हते आणि पाणी पण पित नव्हते अ, जास्त. पाणी तर प्यायचीच नाही मी जास्त आणि खाण्यापिण्याकडे पण मी दुर्लक्ष करायची.
पाणी खूप कमी प्यायची मम्मी.
खाणं म्हणजे काय आपलं जे आहे तेच.
हो, तेच.
आणि आपल्याला डाएट पाळायचं असेल तर आपलं आता आपलं वय झाल्याच्यामुळे झाल्यामुळे कसं आपण अ, भात वगैरे कमी करायला पाहिजे किंवा अ, खाण्यापिण्याचं व्यवस्थित रुटीन ठेवलं पाहिजे, मेंटेन ठेवलं पाहिजे.
हम्म. मेंटेन ठेवलं पाहिजे. पहिले मम्मी काय करायची की मम्मी फक्त एक बॉटल घेऊन जायची, एक ते दीड बॉटल मला वाटते छोटी.
हां. दीड
आता मम्मी दोन बॉटल घेऊन जाते, एक एक लिटरच्या दोन बॉटल.
दोन बॉटल एक एक लिटरच्या.
म्हणजे दिवसातून आपण बोलतो ना की चार लिटर पाणी तरी आपल्या शरीरात गेलं पाहिजे, तर ते खूप इम्पॉर्टंट आहे.
हं.
तर आता मम्मी बरं वाटतं ना पाणी वगैरे पिऊन तुला?
हां, आताच बघ एक ग्लास पाणी पिऊन आली. आणि पाण्याशिवाय मला पण जमत नाही.
हम्म.
एक वेळ जेवण नसेल तरी चालेल. पण आणि आता कळून चुकलंय की मला ना पाणी भरपूर प्यायल्यामुळे आता तब्येतीचं म्हणजे बरं आहे. तब्येत अ, छान आहे म्हणजे म्हणजे खरं आहे ते.
बरं आहे. इवन आपल्या स्वतःला पण ते समजतं. हां हां. आपल्या
पाणी भरपूर प्यायला पाहिजे. आपल्याला ते इन्फेक्शन वगैरे होत नाही कोणत्या गोष्टीचं वगैरे असं.
बरोबर. हम्म. आपलं पोट स्वच्छ राहतं, आपल्या चेहऱ्यावर डाग येत नाहीत, पिंपल्स येत नाहीत, चेहरा अगदी रेखीव वाटतो, चे हाताची स्किन आपली एकदम टवटवीत दिसते.
स्वच्छ राहतं. हां, असं. हो.
तर ह्या सगळ्या गोष्टी खूप असतात.
त्यावेळेला माझी हीच मला सुई पण मिळत नव्हती, नस मिळत नव्हती हा हाता ह्याच्यामध्ये.
खूप खूप काय सांगणार, खूप जास्त त्रास होता.
कारण पाणी न डॉक्टर बोलले तुम्ही पाणीच पित नाही. म्हणजे मला आता चांगलंच कळून चुकलंय की पाणी पहिलं प्यायला पाहिजे आपल्याला असं.
हम्म. पाण्याचं महत्त्व काय आहे थोडं थोडं.
आणि या खऱ्या खऱ्या गोष्टी आहेत, ह्या मीच आम्हीच भोगलेल्या आहेत. हे औषधं बघा नुसती ढीगच्या ढीग पडलेली आहेत औषधांची.
हो, अनुभवावरून सांगतोय की तुम्ही पण तुमची काळजी घ्या.
मग
हेल्थ हेल्थ चांगली असेल तर मग आपण काहीही करू शकतो.
काळजी घ्या. काय पण करू शकतो आपण असं आहे.
चला तर मग भाऊ पण आलेला आहे. भाऊची वाट बघत बघत थकलो बाबा, दिवसभर गेलाय क्लास सुटल्यापासून तर आत्ता आत्ता आला तो. आणि वरून डोकं वगैरे दुखतंय, वोमिटिंग केली. सोबत फ्लॅक्सॉन घेऊन जाता सिरप वगैरे, ठीक आहे.
हम्म.
<laughs> हा, मग कसा होता तुझा आजचा दिवस, काय काय केलं?
एक नंबर आणि अ, प्रसन्न.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपले जे मातीचे गणपती असतात ना, तर त्यासाठी गेलेला भाऊ तर म्हणजे बाप्पा प्रेमी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माहितीच आहे, त्यासाठी तो गेला होता कांदिवलीला ना, चारकोपला, कांदिवली चारकोपला. तर कसं वाटलं? छान एकदम परिपूर्ण दर्शन मिळालं.
खूप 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 म्हणजे जेवढं अंतरामध्ये साठवता येईल तेवढं सगळं डोळे भरून बघितलं एकदम.
अरे वा, मस्त. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भाऊ असतो व्हिडिओमध्ये तेव्हा जरा एंटरटेनमेंट, एनर्जी, उत्साह भरलेला असतो.
हो ये
येस, तर तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये भाऊला थोडं मिस केलं असेल, पण कोई नाही, उद्यापासून भाऊ पुन्हा तुम्हाला दिसणार आहे रोजप्रमाणे. तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी इंस्टाग्रामला मंदारला फॉलो नसेल केलं लगेच फॉलो करा. ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोच. आणि सोबतच असंच प्रेम करत राहा, सपोर्ट असू देत आणि कमेंट करून सांगा आज- आजचा व्हिडिओ कसा वाटला. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. Take care all, bye bye.
Bye.
आणि हो, माहिती आहे ना, Mandar Ambokar Vlogs चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. बाय.